सेविंग.
आता हां, ब्रश कर आधी.
ब्रश ब्रश करणार आणि मग झोपायचं.
आज बनताय छान पालक आणि बटाट्याची भजी. नमस्ते सर्वांना. काव्याने आज घातलेला आहे ग्रीन ड्रेस. स्कूलमध्ये पण हाच ड्रेस घालून गेलेली. बोला काव्या, आज हा ड्रेस का घातलाय?
कारण की आमच्या स्कूलमध्ये ग्रीन कलर डे होता.
आणि मग काय काय केलं स्कूलमध्ये?
आम्ही खूप स्कूलमध्ये डान्स केला, अजून अभ्यास केला खूप सारा, अजून आम्ही खूप फोटो काढले.
हां, स्कूलमध्ये फोटो काढले. अरे वा.
ती मॅमनी ना बोर्डवरती झाड काढलेला.
आज ग्रीन डे होता म्हणून.
मग हा.
आणि मग तुम्ही काय केलं, कलर केला?
हा.
झाडाला कोणता?
चार्टवर आम्ही कलरिंग केलं पानाने.
कशाने?
पानाला आधी पेंट करायचं आणि मग असं चिपकवायचं.
हां, अच्छा, म्हणजे ग्रीन कलरचं. झाडाची पानं कशी असतात? ग्रीन, म्हणून ग्रीन कलर.
हां. हां.
ओके, चालेल.
हां.
काव्या आता स्कूलमधून आली आहे, हा ना, मस्त फ्रेश झाले आणि आता चालले ती बाहेर खेळायला, लगेचच खेळायला.
पाय फक्त धुतले मी.
मस्त हातपाय धुतले, आता काव्या चालले खेळायला. जा मग. मग मी जेवायला आवाज दिला की खेळायला जा म्हणलं की लगेच पळायची तयारी असते काव्याची, है ना.
बाय. बाय.
आवाज दिला की ये.
हा.
कोण आहे? कोण पाहिजे तुम्हाला?
कोण नाही, ड्रॉइंग करायची मला बाहेर.
मग बाहेर ड्रॉइंग करायची?
हा.
बाहेर थंडी नाही वाजत तुला?
नाही, मला गरम होत.
गरम होत आहे?
हा.
घरी नाही यायचं? किती वाजले? ड्रॉइंग करून काय ड्रेस केलाय? ड्रेसवर ड्रॉइंग पेंटिंग करते का?
नाही.
अनन्या इथे ग्रीटिंग कार्ड बनवतीये
कोणासाठी?
शेजारच्या आंटीसाठी.
आमची दीदीला सांग ना, पेज नाही देते.
कसला पेज?
हाँ, तो फिर
कसला पेज पाहिजे?
अभी 2-3 दिन में दत्त जयंती का प्रोग्राम है.
चल बघू दे. तुला काय करायचं ड्रॉइंग?
ड्रॉइंग करायचं.
अंदर जो फोटो है ना,
तू त्याचं काय करणार आहेस?
हा पेज. ड्रॉइंग.
ड्रॉइंग कशासाठी?
आज बर्थडे.
कोणाचा बर्थडे?
आमच्या मम्मीचा.
काव्याच्या फ्रेंडच्या मम्मीचा बर्थडे म्हणून इथे काय बनवलेस बघू दे. अनन्याने असं काहीतरी बनवलंय. अभ्यास झाला तुमच्या दोघींचा?
हो.
आणि हे का अनन्याचं प्रोजेक्ट आहे. आपण याचा छान एक सविस्तर व्हिडिओ बनवणार आहे, कारण फक्त पोएम्स रायटिंगचा प्रोजेक्ट आहे, है ना अनु?
16 पोएम.
16 पोएम लिहायच्या आहेत या प्रोजेक्टमध्ये.
झाल्यात.
आणि पेजला सेल्फ डेकोरेट केलेलं आहे.
खूप भारी भारी डिझाईन केले.
मला सीझर पाहिजे.
ते आपण एक छान 16 पेजचं पोएमचं सविस्तर आपण व्हिडिओ पाहूया. खूप छान छान डिझाईन केलेलं आहे.
हा वाला पेज घेऊ का?
कलरिंग वगैरे सर्व अनन्याने केलेलं आहे.
दीदी.
हे काव्याचं इथं काही ना काही चालू राहते.
मला हे पाहिजे.
अभ्यास कधी करणार? झालाय अभ्यास?
हा.
मी कसं स्मरण लावले तसं बाप्पाचं स्मरण लावायचं.
बघ ना, लावले.
नाही, टिकली लावलेस. टिकलीच्या खाली स्मरण लावायचं, जे जे बाप्पाचं असतं ते. समजा समजा क्या?
गेली ग्लू ग्लू
लपवून ठेवलंय दीदीने. का हो दीदीने ग्लू लपवून ठेवलं?
पॉकेटमध्ये दाखव दोन्ही.
का हो इकडेच आहे, ग्लू लपवून ठेवलाय दीदीने.
कुठं आहे?
हाय इथेच आहे, जवळपासच आहे, शोध.
राहुलला भेटणार आहे आता ग्लू.
ग्लू परत द्यायचा.
जास्त वापरलास.
काव्याने अनुचा ग्लू घेतलाय. अनु प्रत्येक वेळी सर्व प्रोजेक्टला सगळ्या गोष्टी नवीन नवीन आणते है ना. Paper, glue.
एक
ठीक,
जास्त नाही वापरायचा.
जास्त नाही वापरायचा हा, कारण दीदीचं प्रोजेक्ट झालं की तू सगळ्या वस्तू तिच्या संपवून टाकतेस. हा काय हा
हा पडतंय ते.
कसं काव्याचं पेंटिंग सगळं ड्रेसवर.
अगं जोरात बोल,
हार्दिक पांड्या.
जोरात बोल.
अरे हार्दिक पांड्या.
तुझं नाव हार्दिक पांड्या आहे? जेवला तू?
जेवला जेवढं करायचं.
काय जेवला?
नाही जेवला
नाही जेवला ना? तुझ्या बहिणीचं नाव काय?
पप्पा.
<laughs> श्रावणीचं नाव काय?
श्रावणी.
श्रावणीचं नाव श्रावणी. अजून तुझी मम्मी काय करते?
आधीचं नाव. माझी मम्मी काम करते.
जेवण बनवते, काम करते.
काम करते.
आणि पप्पा आले?
आले करायचं.
आले. आणि तू स्कूलला जातो?
आले. जातो.
कुठल्या स्कूलला?
ती नाती.
तीन ती.
आणि
गल गल फिरायची कुठे करायची.
ऐक ना, आणि दीदी तुला मारते.
कोण मारतं तुला? मम्मी, पप्पा, श्रावणी, कोण मारतं?
मम्मी पप्पा सोने.
सगळे मारतात? तू मारतो?
आज बनताय छान पालक आणि बटाट्याची भजी. ती खराब आहे बघा, त्यात शेफ बटाटा कापतायत पातळ स्लाइसमध्ये. स्पेशल शेफ आलेले आहेत भजी बनवण्यासाठी. काय सांगितलं तुम्ही त्याला?
किडा नाही, मेकअप आहे.
त्याला आम्ही सांगितलं त्या झुरळ तो पळून गेला.
मेकअप मेकअप.
मेकअप आहे हार्दिक त्यात.
काय?
दीदी फसवते तुला कॉक्रोच आहे म्हणून. स्कूलला रात्रीची स्कूलला चालला तू? हा, कडी लावल्यावर दरवाजा कसा खुलेल? <laughs>
बाहेर खेळायला चालला का?
बाय
बाय
bye bye Bye
Bye.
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 छान बटाटा स्लाइसमध्ये कापलाय. पालक घेतले, पालक पण आता बारीक कापायचा आणि आता भजी बनवायचे.
7
8 9 10.
8 बोलायचं झालं पण.
काव्याने इथे ड्रेस चेंज केलाय आणि आता आता
तर झोपायचंय.
Brush करतोय आता जाऊन.
हां ब्रश करा आधी.
ब्रश करणार आणि मग झोपायचं.
तुमचा व्हिडिओ.
इंग्लिश असं बोलायचं, असं बोलणार.
जेवण वगैरे आवरलंय, स्वतःच्याच रील बघताय. करतीये
आता आम्ही कोलगेट लावतो.
छान जेवण वगैरे झालंय.
तुझं कोलगेट
अनन्या काव्या आता ब्रश करतायत.
हा बघ. हा.
काव्याची अशी दिवसभर मस्ती चालूच राहते, पण नित्यनेमाने 2 टाइम ब्रश मात्र नक्की करते, न विसरता. काव्याची अशी मजा मस्ती तुम्हाला रोज पाहायला आवडेल का?
पिंक पिंक आहे काव्याचं कोलगेट.
कमेंटद्वारे नक्की कळवा, म्हणजे आम्ही डेली व्हिडिओ टाकण्याचा नक्की प्रयत्न करू.
उद्या गुरुवार आहे, उद्या सकाळी लवकर पूजा मांडणार आहे मी. उद्याचा ब्लॉग व्हिडिओ तर येईलच परवा. तांब्याची भांडी थोडीशी घासून ठेवते, म्हणजे जेणेकरून उद्या थोडं पटपट काम होईल. आणि ही तांब्याची ग्लास आहे जी आपली रेग्युलर पाणी प्यायची आहे, ती रोज साबणानेच घासते. आज जरा पितांबरीने चमकवते. जेवण वगैरे झालंय, सर्व आवरलंय. याच्यावर या भांड्यांवर थोडासा एक हात मारून ठेवते, उद्या परत घासता येते पूजा मांडायच्या आधी.
तर आता आमचं जेवण वगैरे आवरलंय, मम्मीने भांडी घासली आहेत आणि उद्याच्या गुरुवारची तयारी पण चालू आहे.
काव्या मॅडम किचन ओट्यावर बसले गप्पा गोष्टी ऐकायला, कसे व्हिडिओ काढतायत है ना, भांडी कसे घासतायत बघण्यासाठी किचनवर बसले.
हा. हा.
छान भांडी वगैरे घासले, उद्याची तयारी केले.
आमचे रेग्युलरचे तांब्याचे ग्लास छान चकचकीत करून ठेवले. चौघांचे चार. काव्याचा आजचा हा ब्लॉग व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? काव्याची दिवसभराची मजा मस्ती, काव्य घरात किती त्रास देते, किती मस्ती करते, व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला ब्लॉग व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर
तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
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 बाय.
बाय.